Utterly butterly delicious. Hey kids!
जुन्या आठवणी नव्याने ताज्या करायच्या म्हणलं तर एक गोष्ट हमखास आपल्या डोक्यात येते, ती म्हणजे Amul the taste of India. नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. आपल्या रोजच्या वापरण्यात मख्खन किंवा बटरचा विचार आला की सगळ्यात आधी काही आठवतं तर ते म्हणजे अमूल. आणि जेव्हा आपण अमूलचा विचार करतो तेव्हा आपल्याला एक गोंडस गुबगुबीत मुलीचे चित्र आठवतं, ती म्हणजे अमूल गर्ल. अमूलच्या जन्माच्या वेळी त्याचा मेन कॉम्पिटिटर होता पोल्सन बटर. त्याचाही एक शुभंकर म्हणजेच गुडलक होता, एक गोंडस गोरी मुलगी जी आनंदाने ब्रेडच्या स्लाइसवर लोणी पसरवते. परंतु कालांतराने पोल्सनला बाहेर काढून अमूलने आपलं वर्चस्व गाजवलं. अमूल जेवढा त्यांच्या व्यापारामुळे चर्चेत नसायचा तेवढा त्यांच्या जाहिरातींमुळे असायचा. आणि या जाहिरातीचे आयकॉन होते सिल्वेस्टर दाकुन्हा, अमूलच्या शुभंकर मागील माणूस, ज्यांनी आपल्या स्वाक्षरीच्या अमूल जाहिरातींसह भारतीयांच्या दैनंदिन जीवनाला स्पर्श केला. दिवंगत सिल्वेस्टर दाकुन्हा, चित्रकार युस्टेस फर्नांडिस आणि उषा कात्रक यांच्यासह इतरांनी एकोणीसशे सहासष्टमध्ये अमूलच्या मोहिमेसाठी बटर गर्ल तयार केली. अटली बटली डिलेशियस अमूलच्या या घोषवाक्यासह पहिली जाहिरात ग्राहकांच्या भेटीला आली. मार्च एकोणीसशे सहासष्टमध्ये अमूल गर्ल घोड्यावर स्वार झाली. परंतु शुभंकर तयार करण्यापेक्षाही काय कठीण असतं तर ते म्हणजे पिढ्यानपिढ्या त्याचा वारसा जोडणं आणि लोण्यासारख्या साध्या उत्पादनाशी जोडणं, जे प्रत्यक्षात स्वतंत्र भारताच्या सर्वात मोठ्या यशोगाथांपैकी एक आहे. अमूलच्या बाबतीत काय वेगळं आहे तर ते म्हणजे दैनंदिन घडामोडींवर विनोदी जिभेने गालावर भाष्य करण्याचा त्यांचा दृष्टिकोन. आजही लाल पोलका डॉट फ्रॉक घातलेली, निळे केस असलेली नाकहीन मुलगी म्हणलं तर आपल्याला अमूल बटर गर्ल आठवते. After all, a good ad matters. Amul कंपनीला मिळालेलं यश असो किंवा मग त्यांच्या जाहिराती, त्यांनी आपल्या सगळ्यांच्याच मनात घर केले. मग तुम्हालाही अमूलची कोणती जाहिरात आवडते का? आणि जर आवडत असेल तर ती नेमकी कोणती, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.